Snow Music Studio.
नमस्कार, मी नामदेवराव अहिरे, भारतीय विकास संघ एन जी ओचा प्रेसिडेंट आणि संस्थापक. आज मी मुंबई महानगरपालिकाच्या मध्ये असलेले परिरक्षण खात्यामध्ये जो भ्रष्टाचार कसा चालतो आहे त्याबाबत मी तुम्हाला आज जनतेला या प्रसार माध्यमातून जागरूक करण्याचा माझा हा फार चांगला आणि मोठा प्रयत्न आहे. मी आज जनतेला आणि महाराष्ट्र शासनाला या प्रसार माध्यमातून सूचित करतो आणि त्यांच्या लक्षात आणून देतो की मुंबई महानगरपालिकेमध्ये परिरक्षण खात्यामध्ये भ्रष्टाचार कसा चालत आहे. आज परिरक्षण खात्यामध्ये मुंबई महानगरपालिकेत चोवीस वॉर्डमध्ये परिरक्षण खात्यामध्ये जो भ्रष्टाचार चालत आहे, भ्रष्टाचार सुरू आहे, ते आज मी तुम्हाला आज तुमच्या लक्षात आणून देत आहे. आता दोन हजार बावीस पासून महानगरपालिकेला नगरसेवक नाही आहेत. महानगरपालिका हे मनपा आयुक्त यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशाखाली चालत आहे. आज महानगरपालिकेच्या परिरक्षण खात्यामध्ये करोडो रुपयाचा फंड येतो. करोडो रुपयाचे जनतेचा फंडामार्फत काम व्हायला पाहिजे, पण ते काम होत नाही. त्या कामाच्या ज्या फायली आहेत त्या फायली अशाच पेपरवर्क दाखवल्या जातात. पेपरवर्क कंत्राटदाराला दे देण्यात येतं, पण जागेवर काम नसतं. आणि दुसरी गोष्ट, जे काम होत नाही त्या फायली पैसे कंत्राटदाराला दिल्यानंतर, दे दिल्यानंतर त्याच्यामध्ये भागीदारी करून हे लोक त्या फायली घायाळ करून टाकतात. जनतेचा करोडो रुपया महानगरपालिकेचे अभियंते, त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्त, D M C, even A M C पर्यंत हा काळा पैसा, भ्रष्टाचाराचा पैसा पोहोचतो. त्याच्यामुळे जनतेने या भ्रष्टाचाराबाबत आणि मी सुद्धा जनतेने, इतर लोकांनी, जनतेने ज्या तक्रारी केलेल्या आहेत परीक्षण खात्यामध्ये भ्रष्टाचाराच्या बाबत, त्याबाबत सहाय्यक आयुक्त, D M C, A M C, even commissioner सुद्धा काही कारवाई दखल घेत नाही, इवन चौकशीचे सुद्धा आदेश देत नाही आहेत. भ्रष्टाचाराचा प्रश्न आहे तर यांनी माननीय संचालक अँटी करप्शन ब्युरो यांना त्या चौकशीबाबत पत्र द्यायला पाहिजे, पण ते देत नाही. कारण का हा सर्व मिळूजुळू प्रकार चाललेला आहे. वरून खालून एकच भ्रष्टाचाराची लाईन सुरू आहे. काही कामा काही कामावर यांचं काही लक्ष नाही आहे. लोक जात आहेत, एक वेळा, दहा वेळा, दहा वेळा, पंधरा वेळा तक्रार करतात, त्यांच्या लक्षात आणून देत आहेत, पण काही नाही. वरून खाली पेपर येतो, खालून वर जातो, फक्त पेपर टपाल टपाल करत आहेत आणि भ्रष्टाचाराचा करोडो रुपया हे लोक गिळतात. आणि लो हे म्हणतायत की बाबा आता महानगरपालिकेमध्ये अं, अं, पगार द्यायला रुपया नाही. कसं काय रुपया असणार आहे? जे कामं झालेली आहेत ते कामाचे रुपये तर तुम्हीच लाटून घेतलेले आहेत. काम जागेवरच नाहीये. पैसे जे तुम्ही घेतले ते पैसे गेले कुठे? हा जे जागेवर काम न होता मनपाचा रेव्हेन्यू लॉस करून तुम्ही तुमचे खिसे भरलेले आहेत. जी कामं तुम्ही करायला पाहिजे होती ते काम न करता तुम्ही दुसरीच कामं करत बसलेले आहेत. हा जो प्रकार चाललेला महानगरपालिका परिसरक्षण खात्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार होत आहे. पण या भ्रष्टाचाराच्या तक्रारीबाबत वरचे वरिष्ठ अधिकारी जे आहे, डीएमसी आहे, एएमसी आहे, इवन कमिशनर आहे, हे उदासीन आहेत. हे उदासीन का? ह्या प्रश्नाचा उलगडा व्हायला पाहिजे. या सर्व जे आम्ही माझ्या तक्रारी दिलेल्या आहेत त्या तक्रारी मी या माध्यमाच्या समोर ठेवत आहेत. त्या तक्रारीवर ह्यांनी आजपर्यंत चार चार सहा सहा महिने होऊन जातात, पण काही कारवाई नाही. मी यांना भेटून एक वेळा, दोन वेळा, दहा वेळा भेटून सुद्धा त्यांना वारंवार विनंती केल्यानंतर सुद्धा की बाबा ह्या माझ्या तक्रारीवर माननीय संचालक अँटी करप्शन ब्युरो मार्फत त्यांच्याकडनं चौकशी करण्याचे त्यांना पत्र द्या, त्यांना तुम्ही सहकार्य करा चौकशी, कारण हा भ्रष्टाचाराचा प्रश्न आहे. पण हे लोक त्या गोष्टीला जराही ऐकत नाहीये. कितींदा सांगितल्यानंतर सुद्धा काही नाही. हे लोक फक्त खाली पेपर जाणार, रिपोर्ट मागवणार, हे रिपोर्ट आल्यानंतर तुम्ही माहिती घ्या, हे माहिती करा, ते माहिती करा, बस यांचं हेच चाललेलं आहे. त्याच्यानंतर रिपोर्ट आल्यानंतर सुद्धा की बाबा रिपोर्ट आलेला आहे तर त्याची चौकशी लावा तुम्ही अँटी करप्शनला. पण अँटी करप्शनच्या चौकशीच्या यांना आपण सांगितल्यानंतर, यांना विनवणी केल्यानंतर हे एकदम मुक गिळून बसून जातात. ठीक आहे, ठीक आहे, आम्ही बघू, असा आवेग येऊन जातो. त्याच्यानंतर हे लोक एकदम रागाने अं, यांचा राग वर येऊन जातो. नाही ते आमचं काम आहे, आम्ही बघू, कोणाला इन्क्वायरी द्यायची, काय द्यायचं ते आम्ही बघू, असं आम्हाला स्पष्ट धमकावून उत्तर देतात आणि जातात. ठीक आहे, तुम्ही जावा आता, नंतर आम्ही बघू काय करायचं ते. हा एवढा मोठा गैरप्रकार पर्यवेक्षण खात्यामध्ये चाललेला आहे. हा कधी उडग उघडकीस होणार आहे? शासन मा शासन प्रशासन, हे मला तुम्ही सांगा. हा करोडो रुपये जनतेचा जो आहे हे लोक गिळून बसलेले आहेत.
जनता गरीब होत चाललेली आहे, हे लोक करोडपती होत चाललेले आहेत. प्रत्येक अभियंताचे करोडो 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 रुपयांनी मालमत्ता बनत चाललेली आहे. मुंबई पासून ते गावापर्यंत कित कित्येक अभियंत्यांचे. त्याप्रमाणे D M C, ward officer, A M C सुद्धा याच्यामध्ये सामील आहेत. कारण का माझ्या पत्रावर अजूनपर्यंत ह्या लोकांनी कारवाई केलेली नाहीये, हे स्पष्ट जाणताय. त्याचप्रमाणे मी श्री बांगर A M C, Shri Joshi madam, Shri Vipin Sharma, Shri Saini या चारही एएमसीची मी तक्रार दिलेली आहे महाराष्ट्र शासनाला दिल्लीपर्यंत की यांच्या सुद्धा चौकशी करा, यांच्या सुद्धा मालमत्तेची चौकशी करा, यांचं काय कारवाई न करण्यामागे यांचं काय हित आहे. यांना माणसं जनता येत आहे, पब्लिक येतं, लोक येतात, यांना वारंवार सांगतात की तुम्ही चौकशी लावतो, हे का चौकशी लावत नाही? यांची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. या जे वरिष्ठ असे निगरगट्ट बसलेले असतील तर खालचे जे कनिष्ठ अधिकारी आहे, अभियंते आहे, हे तर बिनधास्त राहणार आहे. हे ह्यांनाही समजतं, त्यांनाही समजतं. मग खालचे अधिकारी जे अभियंते आहेत त्यांना माहित आहे की आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्या आमची विरुद्ध चौकशी नेमणार नाही, त्या चौकशीतून आम्हाला काय निलंबित होणार नाही, दंड मिळणार नाही, आमचा सर्वे रेकॉर्ड खराब होणार नाही. त्यांचा मनमर्जी कारभार चालू आहे. फायली फायली जागेवर जागेवर नसतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की यांची कंत्राटदार बरोबर भागीदारी असून कितीतरी जे कंत्राटदार आहेत यांचे चांगले संबंध आहेत आणि त्याच एक त्याच कंत्राटदाराला हे लोक टेंडर देतात, त्याच कंत्राटदार टेंडर भरतात, त्यालाच काम देतात. पन्नास कंत्राटदाराने टेंडर भरलेलं आहे, पण त्यापैकी एकाच कंत्राटदाराला दोन चार पाच कंत्राटदारालाच का? याबाबत सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की जे महानगरपालिकेमध्ये ही भ्रष्टाचाराची ही कीड लागलेली आहे, ही भ्रष्टाचार भ्रष्टाचाराची कीड कधी संपणार आहे हा सुद्धा माझा प्रश्न आहे. दिवसेंदिवस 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 वातावरण खराब होत चाललेलं महानगरपालिकेचं. नंतर महानगरपालिका बोलते आमच्याकडे याच्या फंड नाहीये, पगारासाठी फंड नाही. फंड कसा असणार आहे? ऑलरेडी फंड महानगरपालिकेच्या अभियंत्यांनी खाऊन टाकलेला आहे. हा सर्व जो काळा कारभार चाललेला आहे, महानगरपालिका काळा बाजार चाललेला आहे, या सर्व ह्याच्यावर अँटी करप्शनची किंवा एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी ही माझी महाराष्ट्र शासनाकडे मागणी आहे. दोन हजार बावीस पासून ते आज मितीपर्यंत पर्यवेक्षण खात्यामध्ये जी कामं झालेली आहेत सर्व.
आजपर्यंत किती किती कामं झाली, काय कामं झाली, कुठे कामं झाली, किती करप्शन झालेलं आहे, कुठे काम झालं नाही, त्याच्या फायली कुठे गेल्या, काय गेल्या, या सर्व महानगरपालिकेच्या परिरक्षण खात्यामध्ये दोन हजार बावीस आजमध्ये पर्यंत महाराष्ट्र शासनाने एस आय टी नेमून आणि एस आय टी नेमून त्याचबरोबर अँटी करप्शन डिपार्टमेंट नेमून या सर्व चौकशी व्हायला पाहिजे. चौकशी होऊन संबंधित जे अभियंते आहेत ते दोषी ठरल्यानंतर त्यांना नोकरीतून सस्पेंड नाही करायचं, डायरेक्ट डिसमिस करून टाकायचं आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करायची. ही माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. नमस्कार.